नमस्कार. लताबाईंना त्यांच्या चुकांची जाणीव झालेली असते, त्यामुळे लताबाई सगळ्यांजवळ माफी मागत असतात. लताबाई म्हणत असतात, माझंच चुकलं सुमित्राबाई, खरंच मला माफ करा. खरं सांगायचं तर मी इथे फक्त पैशासाठी आले होते. तेव्हा सुमित्रा लताजवळ जाते आणि लताचा हात धरत म्हणते, खरं सांगू का, याची जाणीव मला होती. मुळात जानकी आणि मी दोघीही प्लॅनच करत होतो तुमच्या तोंडून कसं सत्य वधवून घ्यायचं. तुम्ही या घरात इतके दिवस राहिलात म्हटल्यावरती या घरातल्यांची मनं तुम्ही ओळखलीच असणार. जानकीने नाही म्हटलं तरी तुमचं मन जिंकलं होतं. तेव्हा लताबाई म्हणतात, हो, मुलगी अगदीच लाघवी आहे. खरं सांगायचं तर तिच्या कोणीही प्रेमात पडेल अशी जानकी आहे. मला खरंच माहिती नव्हतं की तुमच्या घरात येऊन मला एवढं प्रेम मिळेल. पण काय करणार, याच घराचे तुकडे करण्यासाठी मी आले होते. पण शेवटी म्हणतात ना, तेच खरं झालं. तुम्ही मला शेवटी हरवलं आणि जे माझ्या मनात होतं तेच बोलून घेतलं. तेव्हा सुमित्रा बोलते, पण तुम्ही हे सर्व का केलं? तेव्हा लगेच मोठ्यानी लताबाई म्हणतात, मी नाही हो केलं, मला तर या ऐश्वर्या, सारंग आणि तुमच्या आईने हे सर्व करायला सांगितलं होतं. माझा सुद्धा नाईलाज झाला, कारण मला पैशाची गरज होती. तेव्हा मात्र सुमित्रा रागाने ऐश्वर्याकडे बघत असते. सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, का हे सर्व केलंस? तुला हे सर्व करायची गरजच काय होती? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आई, ह्या काल परवा आलेल्या बाईवरती तुम्ही विश्वास ठेवताय? अहो खोटारडी आहे बाई. तेव्हा लगेच आजी बोलते, सुमित्रा, अगं तुझा माझ्यावरती विश्वास नाही? माझ्या मुलीच्या संसारात मी अशी परस्त्री आणेन का? सुमित्रा, तू तरी विचार कर ना, तू तुझ्या आईवरती आरोप करणार आहेस का? तेव्हा सुमित्रा बोलते, बस झालं आई, बस झालं. मुळात या ऐश्वर्या आणि सारंग सोबतच तू असतेस. तुमचं काय शिजत असतं ना ते मला कळतच नाही. आई, मी तुला कितीतरी वेळा विचारलं काय नक्की शिजतंय सांग मला, पण तू प्रत्येक वेळेला मला टाळत आलीस. खरं सांगायचं तर आई, मला खरंच आज लाज वाटते की तू माझी आई आहेस. तेव्हा मात्र आजीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याच वेळेला लगेच जानकी बोलते, खरं सांगू का आजी, मला ऐश्वर्या आणि सारंग भाऊजींची तर खात्रीच होती की त्यांनी हे सर्व केलंय, पण तुम्ही या सर्व गोष्टीत सामील असाल असं वाटलं नव्हतं. तुम्ही हे सर्व का करत होतात आजी? ऋषिकेश आणि मला घराबाहेर काढण्यासाठी? पण आम्ही दोघांनी तुमचं काय असं वाईट केलंय?
तुम्हाला असं वाटतं की तुमच्या नातवंडांचा वाटा आम्ही घेतोय, पण ऋषिकेशचा या घरात वाटाच नाही आहे का? स्वतःच्या मनाला विचारा. जर का प्रॉपर्टीचे भाग झाले तर ऋषिकेशच्या नावावर सुद्धा प्रॉपर्टी येणारच आहे. पण ऋषिकेशनी कधीच असा हट्टहास केला नाही. आणि सारंग भाऊजी, तुम्ही तुम्ही ऐश्वर्याच्या तालावर नाचून नको ते करताय. सारंग भाऊजी, जरा तरी विचार करा. तेव्हा सारंग बोलतो, जानकी वहिनी, मला काही विचार करायचा नाही. आणि हो, ऐश्वर्यांना उगाच दोष देऊ नकोस, ऐश्वर्याने काहीच केलं नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, मी तरी कोणाला बोलतेय ना, ज्याला प्रत्येक गोष्ट बायकोचीच पटते त्याच्याशी बोलण्यात काय अर्थ? मुळात मला या गोष्टीवरती बोलायचंच नाही आहे. हा विषयच समाप्त झाला. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, बरं झालं, मी काही ऐश्वर्याची बाजू घेत नाही, जे बरोबर ते बरोबर. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी अगं तू कोणाशी लागतेस, सोडून दे विषय. तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, सोडूनच देत आलोय विषय. दादा, खरं सांगायचं तर या घरात मला काय मान आहे? तेव्हा सौमित्र, सारंग आवाज खाली ठेव, दादाशी बोलण्याची ही कोणती पद्धत? आणि काय चाललंय सारंग तुझं? अरे जरा विचार कर, तू जर का आता दादाजवळ सगळी प्रॉपर्टी मागितलीस तर नक्कीच तो तुझ्या नावावरती करेल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सौमित्र तू तर गप्पच बस रे, तुला करायचं असेल सारखं दादा दादा तू कर, आम्हाला नको सांगूस. हो, हे आम्ही सर्व केलं कारण आम्हाला आमचा प्रॉपर्टीचा हिस्सा मिळण्यासाठी, या जानकी आणि ऋषिकेशला कायमचं रस्त्यावर आणण्यासाठी. तेव्हा मात्र सुमित्राला खूप राग येतो आणि सुमित्रा ऐश्वर्याचं थोबाडच फोडते. ती ऐश्वर्याला बोलते, जानकी आणि ऋषिकेशला रस्त्यावर आणणारी तू कोण? खरं सांगायचं तर ऐश्वर्या, ही सर्व कटकारस्थानं करताना तुला काहीच कसं वाटलं नाही? ऐश्वर्या, मला दुसरी कसलीच तुझ्याकडून अपेक्षा नाही, पण तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर बोलायचंच नाही आई. खरं सांगायचं तर जे घडतंय ना ते घडू देत. प्लीज I, जरा तरी विचार करा, तुमचं वागणं किती चुकतंय ते. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, माझं काही वागणं चुकत नाही. तेव्हा लताबाई बोलतात, माझं काम झालं, मला आता इथून निघायला पाहिजे, मी इथे थांबून काहीच उपयोग नाही. मी इथे जर का आलेच नसते तर कदाचित हा गोंधळ झालाच नसता. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, लताबाई तुम्ही कुणीकडे चाललात? तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, तुम्ही इथेच राहणार आहात यापुढे.
तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, तुम्ही बोललात तेवढंच खूप झालं. मी इथे का राहायचं आणि कोणत्या अधिकाराने राहायचं? तेव्हा सुमित्रा बोलते, लताबाई तुम्हाला तुमच्या लेकीला भेटायचं आहे ना? तुम्हा तुम्ही तुमच्या लेकीला भेटलात का? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, नाही, माझी लेक तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे मला जेव्हा समजलं तेव्हा या ऐश्वर्याने सांगितलं की ती माझी लेक आहे, पण नाही, खरं सांगायचं तर ऐश्वर्या माझ्याशी खोटं बोलली. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, हो ऐश्वर्या खोटं बोलली हे मला माहिती आहे, पण मी मात्र तुमच्याशी खोटं बोलणार नाही. तुमच्या लेकीची आणि तुमची भेट घडवून आणणार. हे ऐकून लताबाई बोलतात, खरं सांगू का, मला सुद्धा माझ्या लेकीला भेटायचं आहे. जोपर्यंत मी माझ्या लेकीला भेटत नाही, तिची माफी मागत नाही, तोपर्यंत मी काही शांत बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्याने ऋषिकेश बोलतो, आई अगं काय बोलतेस तू, तुला कशी माहिती असणार यांची लेक? तेव्हा सुमित्रा बोलते, आहे ना माहिती. खरं सांगायचं तर ती दुसरी तिसरी कोणी नसून जानकी आहे. हे ऐकून जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. त्याच वेळेला लताबाई म्हणतात, काय जानकी आणि माझी मुलगी? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो जानकीच खरं तर तुमची मुलगी आहे, जिला तुम्ही अनाथ आश्रमामध्ये सोडलं होतं, बरोबर ना लताबाई? तेव्हा जानकी लताबाईंकडे बघते आणि म्हणते, आई? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो जानकी, हीच तुझी खरी आई आहे. तुला तुझ्या आईला भेटायचं होतं ना जानकी? तेव्हा जानकी बोलते, आई तुम्ही काय बोलताय, तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी तुझा माझ्यावरती विश्वास आहे? मी सांगते तेच खरं आहे जानकी, हीच तुझी खरी आई आहे. मी का खोटं बोलेन जानकी, आणि मला खोटं बोलून काय मिळणार आहे? तेव्हा मात्र जानकी लताबाईंकडे बघत असते. त्यावेळेला लताबाई जानकीजवळ जातात आणि तिच्यासमोर हात जोडतात आणि तिला म्हणतात, खरं सांगू का जानकी, मला खरंच माफ कर, माझं चुकलं जानकी. त्यावेळेला जानकी बोलते, खरं सांगायचं तर माफी मागायची गरजच नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ही तुमची मुलगी नाही, मी सांगते ना. तेव्हा सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तोंडातून एकही शब्द काढू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी स्वतःहून लताबाईंना आई अशी हाक मारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.